एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात. हे आता एक आणखीन आलं श्रीगोंदा पोलीस स्टेशन मध्ये, हे कोणी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले, हा ते एल्गार या सभेची तयारी करण्यासाठी तिथे लोक गेले होते, काम चालू होतं, ते काम त्यांनी करू नये पूर्वतयारीचं, बाबा चला मिटिंगला जायचंय, त्या ठिकाणी पोलीस गाडी पाठवली, ओबीसी समाजावर दहशत निर्माण केलं, त्यांना नोटिसा दिल्या, नोटीस न देता नोटीस देण्याच्या नावाखाली सह्या घेतल्या. काय चाललंय? फडणवीस साहेब, या डिपार्टमेंटला सांगा की तुमच्या डिपार्टमेंटमध्ये असा भेदभाव होता कामा नये. जे काही नियमाने असेल ते सगळ्यांनी करा, पण आम्हाला एक न्याय. त्यांच्या 3-3 वाजता जाहीर सभा, रात्री 2 वाजता जाहीर सभा, काय कारवाई केली? कुठल्या पोलिसांनी कारवाई केली? आणि लहान एखाद्या घरामध्ये एखाद्या सभा मंडपामध्ये 5-25 लोकांना जमून जर कोणी प्रचार करत असेल की आपल्याला नगरला जायचं आहे रॅलीला, तर तुम्ही गाडी पाठवणार? काय चाललेलं आहे? यासाठी तुम्हाला सगळ्यांनी जे आहे दादागिरी, तुम्हाला सगळ्यांना एकत्र राहावं लागेल. मला तुम्हाला सांगायचं, लक्षात ठेवा, आता दाव पर सब कुछ लगा है, दाव पर सब कुछ लगा है, रुक नहीं सकते, टूट सकते हैं मगर हम झुक नहीं सकते. तयारीने तुम्हाला आता लढावं लागेल, सगळ्यांनी एकत्र येऊन लढावं लागेल.
म्हणणं आहे तुमचं, कसं कसं व्यक्त व्हाल?
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, जरांगे त्या दिवशी जे मुख्यमंत्र्यांनी जे त्यांना सांगितलं ना आरक्षण कसं मिळालं, काय मिळालं, आता आरक्षण तर मिळाले म्हणून ते परत आले, बरोबर आहे ना? मग आता परत 10 तारखेला उपोषणाला बसणार आहेत, त्याचं काय होतंय?
raj thackeray.
बरोबर आहे ना? मग राज ठाकरेंचंच बरोबर आहे ना? मग सगळं घेऊन तुम्ही मुंबईहून घरी आले, पुन्हा आता उपोषणाची तयारी धावताय आणि असं नाही ना बुवा, प्रत्येक वेळेस तुम्ही म्हणून तसं चालताय. आणि याच्या मागं मोठं राजकीय षडयंत्र आहे हो. तो जरांगे जर मुंबईला जाऊन त्याची सुरक्षा वाढते सगळं करू शकतो, मग ही बाकीची काय आम्ही ओबीसी काय मेलोत काय? आणि एका माणसाला maharashtra त एवढी किंमत मिळते तर ओबीसी कमी का माणसं? त्यांचे जे आत्ता आमदारांची संख्या बघा, खासदारांची संख्या बघा, ग्रामपंचायत सदस्यांची संख्या बघा, सरपंचाची संख्या बघा. आणि याच्यातून ह्यांनी कुणबीचे प्रमाणपत्र दाखल करून ग्रामपंचायत असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, आमच्यावर कब्जा केला ना यांनी. आमच्या गावात ओबीसीचं आरक्षण असताना कुणबीचा सरपंच झाला, म्हणजे आता त्यांना आणखीन काय पाहिजे? त्यांनी कब्जा केला ना. अहो तुम्ही सांगा, सुतगिरणी त्यांची, शिक्षण संस्था त्यांच्या, कारखाना त्यांचे, मुख्यमंत्री त्यांचा, कुणबीतून जिल्हा परिषद सदस्य त्यांचा, सरपंच त्यांचा, खासदार त्यांचा, आणि राहिलं होतं थोडंफार आता त्याच्या बी कब्जा करायचा. अहो ह्या ओबीसी मध्ये किती किती जाती आहेत तुम्हाला तर माहिती आहे ना मी सांगण्यापेक्षा.
374 जाती.
374 जाती, त्याच्यात नावे, कोळी आहे, वांजार आहे, माळी आहे, सुळी आहे, चाळी आहे, सुतार आहे, कुंभार आहे, लवार आहे, सगळ्या जाती आहेत ना. तुम्ही एकटे आले आणि सगळेच आमच्यातलं घेऊन चाललं तर बाकीचे जगणार कशी? शिवाय ह्यांना maharashtra त प्रॉपर्टी सगळ्यात जास्त ह्यांना ना. जो कारखाना टाकतो आता ओबीसीचा एखाद्याचा कारखाना आहे का maharashtra त? हा, या काय का एखादी सुतगिरणी काय आहे तिथं? काही नाही. ही भटक्या विमुक्त जाती आम्ही फक्त त्या आरक्षणावर जगवतो. शिक्षण संस्था मला सांगा, शिक्षण संस्था त्यांच्या आणि आरक्षण शिक्षणात कोणाला पाहिजे? तुमच्या खासदाराला आमदाराला सांगा ना ह्यांना शिक्षण द्या. का ओबीसींची शिक्षण संस्था इथं कोणाचं आहे? हो, ओबीसीची सगळी फसवणूक आहे ना, हा GR सगळं परत घेतला पाहिजे. आणि त्याच्यावर त्या दिवशी उपमुख्यमंत्री साहेब जे म्हणले ना की मी भुजबळ साहेबाला भेटतो, केंद्रीय समितीला भेटतो, त्याच्यावर योग्य तो निर्णय घेईन. आणि त्या उपमुख्यमंत्र्यांच्या फडणवीस साहेबाच्या निर्णयाला सगळ्यांनी सहमती देऊन तो निर्णय घेतला पाहिजे. म्हणजे जर आमचं याच्यातून त्यांनी सगळं आरक्षण काढून घेतलं, आता ही कुणबी ही सगळे सोयरे, आता सगळे सोयऱ्याचा अर्थ काय हो? आता आंतरजातीय विवाह होतात ना, कुणी कोणाबरोबर रजिस्टर लग्न करतंय, मग ही जर सगळे सोयरे आपण धरले तर शिल्लकच कोणा काय राहणार आहे? कोण राहणार आहे सगळे सोयरे सांगा ना तुम्ही. आंतरजातीय विवाह होतो, maharashtra शासन केंद्र शासनाची त्याला प्राधान्य सहमती, मग सगळे सोयऱ्यांना जर दिलं तर मग राहणारच नाही ना ओबीसीला आरक्षण काही नाही ना.
संमती संमती.
याच्या आधीची जी त्यांना ती कुणबीची दाखले मिळालेत ना त्यांची सुद्धा रद्द व्हायला पाहिजे. ही मिळाले तर ही तर रद्दच व्हायला पाहिजे, ही तर मिळालाच नाही पाहिजे. पण आतापर्यंत त्यांनी आमच्यावर जो कब्जा केलाय ना तो सुद्धा कमी केला पाहिजे. मंडळ आयोगाला जर चॅलेंज केलं तर कोर्टात टिकलं पाहिजे ना ती.